हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि देवपूजासुद्धा माझी करून झालेली आहे. आणि आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे, तर आज सगळ्यांचा उपवास असेल तसं माझाही आहे. आणि खिचडी नाही का अजून केलेली नाही आहे. दुपारी मी जेव्हा जेवायला येते 2:30 वाजता त्यावेळेस मी खिचडी बनवणार आहे. तर आज शंकराला म्हणजे पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ होती ना, तर आज तिळाची शिवामूठ वाहिली जाते शंकराला, महादेवाला. तर चला मी सुद्धा मंदिरात जाऊन येते आणि थोडंसं काम आहे तेही करून येते. चला मग आल्यावर भेटते. मस्त सकाळ सकाळी चहा करते मी. आज सोमवार आहे, उपवास आहे आज. या सगळेजण चहा घ्यायला, मस्त कडक कडक. तर मी जाऊन आले मंदिरात वगैरे जाऊन आले आणि फळं म्हणजे केळी वगैरे आणायचे होते तर ते घेऊन आले. तर कालचा एक किस्सा सांगायचा होता तुम्हाला. काल होता संडे आणि दिवस 4 वाजेपर्यंत तर माझी कामच चालू होती घरामधली सगळी साफसफाई वगैरे करणं, ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आलंच असेल. पण 4 वाजता नेमकं माझी कामं झाली आणि घराच्या पाठीमागच्या बाजूला खूप मोठं झाड आहे, ते तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. आणि खूप मोठं झाड आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला एक वाहणारा ओढ आहे, वाहतं पाणी. तर माझी कामं झाली आणि विंडोमधून दिसतंय मला की बरेच जण खिडकी म्हणजे तिथे मागे येत आहेत आणि काहीतरी गोंधळ चालला होता. मग मी म्हटलं काय झालंय, तर म्हटले की तिथं साप निघालाय. मी स्वतः काही तिथे पाहायला गेले नाही, म्हणजे मी बाहेर आले होते पण ते मी स्वतः माझ्या डोळ्याने काही पाहिलं नाही मी तिथे जाऊन, कारण मला खूप जास्त भीती वाटते. पण मग तो व्हिडिओ बनवलेला होता आणि व्हिडिओ पाहिला मी, इतका मोठा साप होता माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढा लांब, म्हणजे जाडीला नाही पण लांबीला इतका मोठा होता. ते व्हिडिओ पाहूनच मी इतकी घाबरले, माझ्या अंगावर अगदी शहारे आले होते पाहून. तर मग ते काही पकडता नाही आलं, कारण ते ओढ्यामध्ये होतं ना, मागच्या बाजूला लांब होतं ते, त्यामुळे मग ते पळवून लावण्यासाठी काय काय बरंच काही केलं. आणि मग संध्याकाळी मला जायचं होतं बाहेर आणि तेही मला जायला जमलं नाही, कारण दिवसभर 4 वाजेपर्यंत घराची कामं करून मी खूप दमले होते आणि घसा पण खूप जास्त माझा दुखत होता काल, त्यामुळे मी जास्त काही बोलले पण नाही. आणि मग रात्र झाली, थोडंसं सामान आणायचं होतं ते घेऊन आलो. रात्र झाली, जेवण वगैरे झाले आणि रात्री मी 10:30ला झोपले. लवकर झोप लागली मला. 10:30ला झोपले आणि 11 वाजता मला अचानक जाग आली आणि जाग आल्यानंतर परत मला झोपच नाही आली, कारण ते जे व्हिडिओ पाहिला होता मी सापाचा तेच माझ्या डोक्यामध्ये सारखं फिरत होतं. मला पहिल्यापासून खूप भीती वाटते या सगळ्या गोष्टींची. आणि अजून एक की माझ्या लग्नाआधी आमचं घर पत्र्याचं होतं आणि पत्र्याचं होतं तर मी आधी पार्ट टाईम जॉब करायची. पार्ट टाईम जॉब करत होते आणि मला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे मी कामावर गेलेली परत आले होते आणि असंच दारामध्ये बसले होते. खूप जास्त मला कसं तरी होत होतं म्हणून. आणि आमच्या घरामध्ये खूप मोठा असा गव्हाळ कलरचा साप आला होता. तो पत्र्यावरून असा यू आकारामध्ये त्याच्यावरती तो लटकत होता आणि असा कर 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 आवाज येत होता. मी असं सहजवरती पाहिलं पत्र्यावर, तर तो तो तिथून घरामधून बाहेर जात होता. बापरे! तेव्हा मी पाहिलेला होता. त्याच्यानंतर मी काल पाहिला तेही व्हिडिओमध्ये. तर तेव्हा मी घरात पाहिल्यानंतर घरामध्ये अक्षरशः मी रोज रात्री 2-3 दिवस तरी झोपलेच नव्हते आणि मी जर झोपले तर मी लाईट चालू ठेवून झोपायची. <laughs> काल सेम तसंच झालं. मी पाहिलं नव्हतं पण रात्री मला ते सतत आठवत होतं आणि रात्री मला अक्षरशः 2-2:30 वाजेपर्यंत अजिबात झोप नाही आली. पहाटे 2:30च्या नंतर मला झोप आली. मला इतकी भीती वाटते. खरं तर ते कुठं एकाच ठिकाणी राहत नाही, पण ते मनामध्ये फिरत होतं की बाबा ते पाहिलं होतं आणि मनामध्ये माझ्या भीती होती, त्यामुळं मला अक्षरशः झोपच आली नाही रात्री. पहाटे 3च्या आसपास काहीतरी मला झोप लागली. तर हे मी म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, कारण बऱ्याच जणांना कसं आहे म्हणजे घाबरत नाहीत, म्हणजे सोडून देतात त्या त्या ठिकाणी. पण मी पण सोडून दिलं होतं, पण मला ते रात्री नेमकं ते आठवायला लागलं, त्यामुळे मला झोपच नाही आली. तर इथे बघा काही माणसं दिसत असतील तुम्हाला, एक मोठी गाडी वगैरे घेऊन आलेले आहेत. तर दरवर्षी ग्रामपंचायतची जी लोकं आहेत ते खूप असे झाडांचे फांद्या खूपच जास्त पसरल्या की ते दरवर्षी अशी कटिंग करतात झाडांची. तर पुढच्या साईडला एक कट करणारी मशीन असलेली गाडी थांबलेली आहे आणि मागे हे लोक अजून एक गाडी दिसते ना, तर ते असे फांद्या जे कट करून टाकलेले आहेत तर ते सगळे गोळा करून घेऊन जात आहेत. दरवर्षी असे हे करतात, हे खूप जास्त वाढलं की हे कट करतात. चला मी घरी जेवण्या म्हणजे फराळ करण्यासाठी आले, तर मी खिचडी बनवायला घेतली इथं. बटाटा मी आज हे नाही केलाय, काय बटाटा तुकडे नाही केलेत मी, बटाट्याचा मोठा मोठा किस केलाय. कुणाल सुद्धा आलाय स्कूलवरून. आणि हे बघा, काल ना सामान आणायला गेल्यावर ह्याने हा फॅन घेतलाय, चार्जिंगवरचा आहे, हेच घेऊन बसलाय आणल्यापासून. त्यातून हवा कळणार आहे का त्यांना?
आणि कुणालच्या पप्पाला एक काम लावलंय खाली. आपण कधी पण खिचडीला म्हणतो ना, आधी करून ठेवलेला, काय म्हणतात त्याला, शेंगदाण्याचा कूट, तो न टाकता जेव्हा आपण ताजा कुटून टाकतो ना, तर तेव्हा खिचडी त्याची वेगळी टेस्ट लागते. इथं यांना काम लावलंय, शेंगदाणे बारीक करायचं काम लावलंय त्यांना. हा असा किस केलाय मी बटाट्याचा.
दुनिया बात कर रहे हैं.
चला तर मी इथे मसाले भात बनवत होते. <clears throat> तर त्यासाठी कांदा कट करून छान त्याला ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतला. त्याच्यानंतर टोमॅटो टाकला, आलं लसूणची पेस्ट टाकली आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत मी परतून झाला. तर त्याच्यानंतर मी कोबी, वांगं, बटाटं, फ्लावर अशा ज्या ज्या काही भाज्या होत्या त्या मी टाकल्या आणि थोडंसं 1-2 मिनटं मी त्याला परतवून घेतलं. तर त्याच्यामध्ये नंतर मी लाल तिखट, हळद, मीठ आणि गोडा मसाला एवढेच मसाले टाकले. छान त्याला 1-2 मिनटं झाकून परतवून घेतलं. त्याच्यानंतर पाणी टाकून पाण्याला उकळी आली. त्याच्यानंतर मी तांदूळ टाकले. तांदूळ टाकताना काही दाखवलं नाही, कारण एका हातात मोबाईल होता तर दुसऱ्या हातात भाजीचा चमचा, ते म्हणजे भाताचा. तर हे सगळं टाकून घेऊन मस्त मी त्याला झाकून ठेवून शिजवलं. त्याच्यानंतर हा इतपत भात शिजत आला आणि मग भाताला झाकून ठेवून शिजवलं. तर पहा, भात आपला इथे तयार झाला आहे आणि छान झाला होता आणि मऊसूत छान पातेल्यामध्ये सुद्धा भात छान होतो कुकरसारखाच. तर इथे भात रेडी झालेला आहे. तर सोमवारचा उपास सगळे संध्याकाळी घरी असतात, त्यामुळे आम्ही संध्याकाळी सोडतो आणि व्यवस्थित आपल्याला बसून उपवास सोडता येतो. दुपारची खूप घाई असते, व्यवस्थित जेवणसुद्धा होत नाही. तर त्यामुळे आत्याने इथे पुरण घातलं होतं उपास सोडण्यासाठी आणि तिने बऱ्यापैकी तयारी केली होती. त्याच्यानंतर मी संध्याकाळी आल्यानंतर फक्त पोळ्या आणि आमटी करायची बाकी होती, तर आम्ही दोघी इथे पोळ्या करत होतो. तर आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक वगैरे केला पटपट. स्वयंपाक झाल्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. सगळ्यांनी मस्त बसून जेवण वगैरे केलं, उपवास सोडला आम्हीसुद्धा. आणि कुणाला पुरणाची पोळी खूप आवडली, त्याने सुद्धा खूप आवडीने खाल्ली आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आणि आमच्या लहानपणी तर शक्यतो आमच्या घरी प्रत्येक सणाला पुरणाची पोळी किंवा गव्हाची खीर हेच दोन पदार्थ होते, कारण आधी एवढं काय माहितीच नव्हतं आम्हाला दुसरं. पण आता खूप सारे ऑप्शन असल्यामुळे पुरणाची पोळी किंवा गव्हाची खीर, अख्ख्या गव्हाची खीर हे शक्यतो बघायला भेटत नाही. काय काय जण करतात पुरणाची पोळी, पण प्रत्येक सणाला आता करत नाहीत. आता पहिल्यासारखं एवढं कोणी करत बसत नाही.